नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कामात कसूर केल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही, डॉक्टर दिलीप माने. कोल्हापूर मंडळाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाला भेट दिली. यावेळी अत्याधुनिक अतिदक्षता विभागाची पाहणी केली. प्रसूतीगृहाची पाहणी केली. पाहणी केली असता अनेक त्रुटी निदर्शनास आले असता सभागृहामध्ये रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांची स्वतंत्र बैठक घेऊन रुग्णांना सेवा कशी द्यायची याची माहिती दिली. त्याचबरोबर जो कोण कामात कसूर केलीस कोणाची गय केली जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एम. जी. जमादार व डॉक्टर, परिसेविका, अधिपरिचारिका, कर्मचारी उपस्थित होते.
आज येथे रुग्णालयाला भेट दिली असता ICU 24 bedded आपण इथं आज सुरू करत आहोत. त्याचा निश्चितच रुग्णांना फायदा होणार आहे. एक IGM हे एक चांगलं नावारूपाला आलेली एक संस्था आहे. त्या संस्थेमध्ये आमचे जे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं काम करतच आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आणि चांगल्या पद्धतीनं कामकाज व्हावं या दृष्टीनं प्रत्येक राऊंड न्याय वार्ड न्याय राऊंड घेऊन काही काही उणिवा आहेत, त्या उणिवा त्यांना दाखवून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्राधान्यानं एक पेडियाट्रिक युनिट जी NRC ज्याला आपण म्हणतो, न्यूट्रिशन रिहॅबिलिटेशन सेंटर, तिथे थोड्याशा उणिवा आहेत. त्या उणिवासुद्धा आम्ही लवकरच दूर करणार आहोत आणि निश्चितपणानं लहान बच्चे असतील आणि जनरल जे आता पेशंट आहेत त्यांना इतर सुविधा तरी मिळत आहेत. आपल्याकडे CT scan आता नुकतंच चालू झालेला आहे. त्याचबरोबर इतर डिपार्टमेंट आपल्याकडे चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याचबरोबर आता या ICUमध्ये सुद्धा आपण आता रुग्णांना व्हेंटी मॉनिटर या सगळ्या सुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर याचा निश्चितपणानं चांगला फायदा होईल आणि त्या बाबतीत एक कॉर्डिनेशन मिटिंग, एक क्लास 1 ऑफिसरपासून ते क्लास 4पर्यंत सगळ्यांचं कॉर्डिनेशन अत्यंत चांगल्या पद्धतीचं असावं. आणि एक IGM hospital हे मोठं हॉस्पिटल आहे जिल्ह्यामध्ये, त्यामुळे ही मोठी संस्था आहे, स्टाफही भरपूर आहे इथे. त्यामुळे प्रत्येकाचं कॉर्डिनेशन इथं चांगल्या पद्धतीनं असावं, प्रत्येक युनिट हे चांगल्या पद्धतीनं चालावं याकरिता प्रत्येकाच्या डिपार्टमेंट वाईज रिव्ह्यू घेऊन त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि निश्चितपणानं याच्यामध्ये रुग्णांच्यापर्यंत सगळ्या सेवा पोचतील याची आम्ही सगळेच मिळून आम्ही घेतलेली आहे आणि आपल्याला इचलकरंजीमध्ये एक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देत आहोत. धन्यवाद.